बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी राहुल नार्वेकर यांच्या अभिनंदनासाठी भाषण करताना टोलेबाजी करत विरोधकांवर हल्लाबोल केला. विरोधी पक्षाने सभागृहात सरकारच्या चांगल्या कामांना पाठिंबा द्यायचा असतो आणि चुकल्यावर कान धरायचा असतो, पण त्यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद जितके आमदार लागतात तितकेही नाहीत, हे चिंताजनक आहे, असं व्हायला नव्हतं पाहिजे, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावला. तर विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम झाला हे त्यांनी मान्य करायला हवं, असं अजित पवार म्हणाले. यावेळी बोलताना राहुल नार्वेकर यांचा उल्लेख करत एकनाथ शिंदे यांनी ते या सभागृहाच्या मंदिराचे मुख्य पुजारी असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. राहुल नार्वेकर हे कोहिनूर असल्याचा उल्लेख देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केला. एकनाथ शिंदे म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचा दावा केला होता, नसता शेती करेल असंही म्हटलं होतं. तशी संख्या आम्ही निवडून आणली, मात्र विरोधी बाकावरील संख्या चिंताजनक आहे. त्यांच्याकडे विरोधी पक्ष नेतेपदासाठी आवश्यक आमदार संख्याही नाही. पुढे बोलताना शिंदे म्हणाले, मेरिटच्या आधारावर जनता निर्णय घेईल असं आम्ही आधीही सांगितलं होतं. त्यानुसार जनतेच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला. जनतेने दशा दुर्दशा केल्यानंतर आता दिशा पाहून काय फायदा, असा टोला ठाकरे गटाला लगावला. त्यांना लोकभावनेची दिशा तेव्हाच कळाली असती तर त्यांची अशी दिशा झाली नसती. अशी दिशा दाखवून काय उपयोग, असा प्रश्नही त्यांनी व्यक्त केला. काही लोक इथे दिसत नाहीत, त्यांनी बहिष्कार टाकलेला दिसतोय, असंही शिंदे म्हणाले. सभागृहात ठाकरे गटाचा एकही सदस्य उपस्थित नसल्याबद्दल शिंदे यांनी हे वक्तव्य केलं. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्याचा कोणताही निर्णय झालेला नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. मी या खात्याची मंत्री असेपर्यंत असा कोणताही निर्णय झाला नसल्याचं त्या म्हणाल्या. तशा काही तक्रारी आल्या तर सरकार पुढील निर्णय घेईल, पण अद्याप तशा तक्रारी दाखल झालेल्या नसल्याचा दावा देखील तटकरे यांनी केला. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करून त्यातील महिलांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप विरोधकांच्याकडून केला जात आहे. मात्र यावर आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. लाडकी बहीण योजनेचा जी आर काढला त्यावेळी त्यात काही नियम दिले गेले होते. त्या नियमानुसारच सर्व महिलांना योजनेचा लाभ देण्यात आला असल्याचा दावा देखील आदिती तटकरे यांनी केला आहे. सर्वच निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यात आले असल्याचा दावा देखील त्यांनी केला. लाडक्या बहिणी संदर्भात नियम बदलले जाणार असल्याच्या अफवा पसरवल्या जात असल्याचं देखील तटकरे यांनी सांगितलं. एका घरातल्या केवळ दोन महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल अशा प्रकारचा कोणताच नियम नसल्याचं देखील तटकरे यांनी सांगितलं. राज्यांमध्ये अडीच कोटीपर्यंत लाभार्थी असू शकतात असं आम्ही सुरुवातीपासून म्हटलं होतं. सध्या दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळत असल्याचा दावा तटकरे यांनी केला. त्यामुळे आपण त्या आकड्याच्या जवळपास असल्याचं देखील त्यांनी म्हटलं.
बेळगाव शहरात आजपासून विधानसौध या ठिकाणी कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. तसेच आजच मराठी भाषकांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र जिथे जिथे मेळावा आयोजित करण्यात आला आहे तिथे जमावबंदी लावण्यात आली आहे. मेळाव्यासाठी जाणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. बेळगाव शहरात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्याचे आज आयोजन करण्यात आले आहे. कर्नाटक सरकारकडून या मेळाव्याला विरोध आहे. मेळावा आयोजित केलेल्या ठिकाणी कर्नाटक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. बेळगावातील धर्मवीर संभाजी महाराज चौकात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान ठाकरे गटाचे नेते कोल्हापूर येथून बेळगावकडे रवाना झाले आहेत. तर सीमा भागाचा प्रश्न सुटायला नको अशी भूमिका कर्नाटकातील काँग्रेसची असल्याची टीका शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी केली. एकीकरण समितीचे पदाधिकारी मेळाव्यासाठी निघाले होते, परंतु त्यांना छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ पोलिसांनी ताब्यात घेतलं. केवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याची विनंती या पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र कर्नाटक पोलिसांनी कानडी दडपशाही करत पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा घेण्याचा प्रयत्न कर्नाटक पोलिसांकडून हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रकारामुळे छत्रपती संभाजी महाराज चौकात तणावाचं वातावरण होतं. कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये टाकण्यात आले. यावर अनेकांचा आक्षेप होता. यातील निकष बदलावे लागतील असं मुख्यमंत्र्यांनी देखील आता सांगितलं आहे. मात्र निकषाची शहानिशा न करताच महिलांना पंधराशे रुपये देण्यात आले. हे विधानसभा निवडणुकीमध्ये मते विकत घेण्यासाठी केले होते असा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. अनेक काम करणाऱ्या महिला, ज्या मुंबईतील महिलांचे उत्पन्न खूप चांगलं आहे, मोठमोठ्या कार्यालयात चांगल्या पदावर त्या काम करतात, अशा घरातील तीन तीन महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे जात आहेत. ही गरीब आणि सामान्य महिलांसाठी योजना होती, ज्यांना उत्पन्नाचा आधार नाही, अशा ग्रामीण भागातील शहरी भागातील महिलांसाठी योजना असावी अशी आमची भूमिका होती. मात्र वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी देखील या योजनेत लाभ घेतला असा आरोप देखील संजय राऊत यांनी केला आहे. लाडकी बहिणीचा पैसा चुकीच्या मार्गाने दिले गेले आहेत आणि आता सरकारच्या तिजोरीवर बोजा पडल्यामुळे त्यांचे डोळे उघडले असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. आता ज्या महिलांना पैसे दिले आहेत त्यांचे पैसे परत काढून घेऊ नका, त्यांना नोटीस पाठवू नका अशी आमची मागणी असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. मात्र हे सर्व जे सुरू आहे त्या सर्व घडामोडींवर आमचं बारीक लक्ष असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. भाजप हा ढोंग्यांचा पक्ष आहे. हेच भोंदू लोक सिंचन घोटाळ्याच्या पैशातून मिळवलेल्या अजित पवारांची एक हजार कोटींची मालमत्ता पवित्र करतात, मात्र त्याच संसदेत ते अदानींच्या भ्रष्टाचारावर बोलू देत नाहीत. भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या अजित पवारांना भाजपने उपमुख्यमंत्री तर केलंच, वर जप्त केलेली इस्टेटही सन्मानाने परत केली. राष्ट्रद्रोही वगैरे आरोप करून शाहरुख खान याला रेड कार्पेटवरून शपथ सोहळ्यातून निमंत्रित केलं. पद्मभूषणाप्रमाणे एखादा भोंदूभूषण असा किताब आता तयार करून तो या भाजपच्या पडद्यामागील चाणक्यांना द्यायला हवा असं म्हणत उद्धव ठाकरे गटाने भाजपवर निशाणा साधला आहे.
या संदर्भात दैनिक सामनाच्या माध्यमातून टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्रात पूर्ण बहुमताचं सरकार सत्तेवर आलं, हे सरकार नसून मोदींच्या तंबूतील जम्बो सर्कस आहे काय, असं चित्र दिसू लागलं आहे. कालपर्यंत स्वतःला वाघ, सिंह, हत्ती वगैरे शक्तिमान समजणारे प्राणी पिंजऱ्यात बंद होऊन भाजपच्या हुकम्यावर उड्या मारत आहेत किंवा खेळ करीत आहेत. त्या बदल्यात भाजप त्यांच्या तोंडावर तुकडे फेकत आहे. मिंदे गटास मलाईदार खाती हवी असल्यानं त्यांनी पिंजऱ्यातच रुसवे फुकवे सुरू केले आहेत. पण त्या सगळ्यात हुशार निघाले अजित पवार. कोणतीही कुरकुर न करता पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि कुरकुर न करण्याच्या बदल्यात काय मिळवलं तर ईडी, आयकर विभागाने बेनामी म्हणून जप्त केलेली त्यांची एक हजार कोटींची संपत्ती. अजित पवारांनी शपथ घेतल्यानंतर लगेचच दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने आयकर विभागाने जप्त केलेली ही संपत्ती मुक्त करण्याचे आदेश दिले. दोन हजार एकवीसमध्ये भाजपच्या दबावामुळे आयकर, ईडी वगैरे तपास यंत्रणांनी अजित पवारांची ही मालमत्ता जप्त केली होती. अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी जणू शेतात, पोल्ट्रीत, रोजगार हमीवर राब राब राबून दिवसरात्र मेहनत करून ही मालमत्ता जमा केली होती. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अधिवेशनात आज भाजप नेते राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी म्हणून पुन्हा एकदा निवड करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला तर अनिल पाटील यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. राहुल नार्वेकर हे सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष बनले आहेत. राहुल नार्वेकर यांनी काल विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्यामुळे आज त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं. राहुल नार्वेकर यांनी सभागृहाचा चेहरा बदलला असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नार्वेकर यांनी तरुण वयात अध्यक्षपद भूषवलं असल्याचं ते म्हणाले. नार्वेकर यांचे दालन सर्वांसाठी कायम खुले असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. ते पुढील काळातही सर्वांसाठी खुले राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यांनी गेली अडीच वर्षे न्यायाधीशाचं काम केलं. त्यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यात आल्याचंही फडणवीस यांनी म्हटलं. राहुल नार्वेकर यांनी तीन जुलै दोन हजार बावीस रोजी पहिल्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळाची बरीच चर्चा झाली. आमदारांच्या अपात्रतेच्या खटल्याची सुनावणी करताना त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस खरे पक्ष असल्याचा निर्णय नार्वेकरांनी दिला होता. त्यावेळी त्यांनी कोणत्याही आमदाराला अपात्र ठरवलं नाही. शिवसेना शिंदे गटाच्या मुख्य प्रतोद पदावर वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांची निवड करण्यात आली आहे. मुख्य प्रतोद पदावर निवड झाल्यावर तातडीने बोरनारे यांनी शिवसेनेच्या सर्व सत्तावन्न आमदारांसाठी व्हीप जारी केला आहे. सध्या विधिमंडळाचे विशेष अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाचा उद्या शेवटचा दिवस असून सभागृहात विश्वासदर्शक ठराव मांडण्यात येणार आहे. तसेच सभागृहात उपस्थित राहण्याचे आदेश बोरनारे यांनी व्हीपद्वारे दिले आहेत.
मुख्य प्रतोद रमेश बोरनारे म्हणाले, शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या सर्व विधानसभा सदस्यांना पक्षादेश बजावण्यात येत आहे की शनिवारी सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मुंबईत विधानभवन येथे विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनादरम्यान नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला सरकारचा विश्वासदर्शक प्रस्ताव आहे. शिवसेना पक्षाच्या विधानसभेच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी सभागृहात पूर्णवेळ उपस्थित राहून विश्वासदर्शक प्रस्तावाच्या बाजूने मतदान करावं असा पक्षादेश आहे, असं मुख्य प्रतोद रमेश बोरनारे यांनी व्हीपमधून म्हटलं आहे. रमेश बोरनारे हे दोन हजार एकोणीसपासून वैजापूर विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आले आहेत. रमेश बोरनारे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक समजले जातात. दोन हजार बावीस साली झालेल्या सत्तांतरानंतर एकनाथ शिंदे यांनी आमदार भरत गोगावले यांना मुख्य प्रतोद केलं होतं. यंदा आता रमेश बोरनारे यांना संधी देण्यात आली आहे. तसेच भरत गोगावले यांना मंत्रिपदाची संधी देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त एस चोकलिंगम यांना पत्र पाठवलं आहे. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील मतदारांच्या मतदानातील तफावत आणि अंतिम आकडेवारीबद्दल चिंता व्यक्त करण्यासाठी आंबेडकरांनी हे पत्र लिहिलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात त्यांनी तीन प्रश्न विचारले आहेत. मतदाराला त्याचे, तिचे, त्यांचे मत देण्यासाठी लागणारा वेळ, जिल्हा निवडणूक अधिकारी, रिटर्निंग अधिकारी आणि पर्यवेक्षक यांनी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच ते संध्याकाळी सहा या वेळेत झालेल्या मतांची नोंद केली आहे का आणि झाल्यास त्याचा तपशील, जिल्हा निवडणूक अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर यांनी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच एकोणसाठ वाजता रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना जारी केलेल्या टोकनची संख्या नोंदवली आहे का आणि असल्यास त्याचा तपशील, अशा प्रश्नांची उत्तरे मिळणे आणि आमच्या चिंतेचे निराकरण करणे महत्त्वाचे आहे, कारण ते भारतीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रिया आणि आचरणावरील घसरलेल्या आणि डळमळलेल्या विश्वासाची प्रशंसा करतील, असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.